हॅलो बच्चे पार्टी, कशा आहात सर्वजण? स्वागत आहे तुमच्या सर्वांचं परत एकदा आपल्या JS Vidyalaya च्या युट्यूब चॅनलवरती. तर आपली इयत्ता पाचवीची नवोदय सिरीज सुरू आहे, त्याच्यामध्ये आपण इयत्ता पाचवीचा नवोदय स्कॉलरशिप आणि सैनिक स्कूलचा गणिताचा अभ्यासक्रम पूर्ण करत आहोत. आणि त्यामधला पहिला धडा म्हणा किंवा पहिला आपला चॅप्टर म्हणा, त्याचं नाव आहे मूलभूत गणित म्हणजे बेसिक मॅथ, जे आपलं सुरू आहे. ज्या लोकांनी पाठीमागचे लेक्चर्स मूलभूत गणिताचे बेसिक मॅथचे केले नसतील, अगोदर ते बाहेर जाऊन पाठीमागचे लेक्चर करा, जेणेकरून हे लेक्चर तुम्हाला समजेल. डायरेक्ट ह्या लेक्चर मध्ये आला असाल तर हे लेक्चर कळायला थोडं अवघड जाईल, त्यामुळे अगोदर पाठीमागचे 3, 4, 5 जे पण लेक्चर ते करा आणि आजच्या लेक्चर मध्ये येऊन बसा. ठीक आहे, चला, a very good morning, good evening, good afternoon. जेव्हा पण तुम्ही हे लेक्चर करत आहात, मी तर रात्री शूट करत आहे म्हणून a very good night, sorry good evening, good night जाता वेळेस बोलत असतात म्हणजे झोपता वेळेस. ठीक आहे, तर व्हेरी गुड इव्हिनिंग. आणि आजच्या आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. तर आपलं जे कालचं लेक्चर होतं म्हणजे किंवा पाठीमागचं जे लेक्चर होतं त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की सर्वात महत्वाची गोष्ट, आपण भागाकाराचे दोन लेक्चर मध्ये भागाकार कंप्लीट करायचा मी प्रयत्न करत होतो, भाग 1 आणि भाग 2 भागाकाराचा, पण तसं पॉसिबल नाही झालं, कारण भागाकार मला तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे शिकवायचा आहे. नंतर पुढं कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला नाही यावी असा भागाकार मला तुम्हाला शिकवायचा आहे. भागाकारामधलं जितका पण मूलभूत गोष्टी आहेत, मूलभूत एक्झाम्पल्स आहेत, गणित जे पण भागाकाराचे आहेत, प्रत्येक टाईपचा भागाकार हे मला तुम्हाला शिकवायचा होता. म्हणून मी हे थोडं लेक्चर अजून तिसरं लेक्चर भागाकाराचं वाढवलंय. मागच्या लेक्चरमध्ये तसं पण मी सांगितलंच होतं की पुढे अजून एक लेक्चर येईल भागाकाराचं. ठीक आहे, एकदा मागच्या लेक्चरमध्ये काय काय सांगितलं ते एकदा आपण रिवाइज करू, एकदा हायलाइट करू 2 मिनिटांमध्ये. तर मागच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं की आपण सगळ्यात अगोदर स्टार्टिंगला खूप सारे एक्झाम्पलची प्रॅक्टिस केली होती. इथं मी काही सोपे घेतले होते, त्या साईडला थोडे अवघड एक्झाम्पल घेतले होते. त्याच्यानंतर आपण काय केलं होतं, 2 नंबरचा पॉइंट आपण पाहिला होता की 2 नंबरचा पॉइंट आपण पाहिला होता. एकदा मी नोट्स घेतो, ठीक आहे, नोट्स मध्ये सगळं काही लिहून ठेवलेलं असतंय, त्यामुळे एकदा मला पाहू द्या. तर 2 नंबरचा पॉइंट पाहिला होता, जर छेदस्थानी शून्ययुक्त संख्या आल्यास, बरोबर आहे, छेदस्थानी शून्ययुक्त संख्या आल्यास म्हणजे काय की आपला जो भागाकार आहे आणि त्याची जी छेदस्थान आहे म्हणजे खालची बाजू, जसं की फॉर एक्झाम्पल मी इथे घेतो 5 4 6 7 8 डिवायडेड बाय 1000, अशा प्रकारचा जर भागाकार आला तर कसं उत्तर काढायचं, बरोबर आहे, हे मी तुम्हाला सांगितलं होतं आणि तुम्ही छान प्रकारे समजून पण घेतलं होतं. तर काय करायचंय, खाली जे 3 झिरो आहेत उत्तरामध्ये 3 स्थळ पाठीमागे येऊन पॉईंट द्यायचा आहे, 1 स्थळ, 2 स्थळ, 3 स्थळ, म्हणजे उत्तर काय येणार आहे 54.678 अशा प्रकारे आपलं झालं होतं, बरोबर आहे. आणि नंतर पुढचा पॉइंट आपण बघितला होता, पॉइंट मध्ये उत्तर मिळणारा भागाकार, म्हणजे अशा प्रकारचा भागाकार ज्याचं उत्तर आपल्याला पॉइंट मध्ये मिळणार आहे, म्हणजे बाकी जी उरत होती त्या बाकीला पण आपण पुढे कट करत होतो. जसं की त्याचं पण एक एक्झाम्पल मी तुम्हाला घेऊन दाखवतो. बघा अशा प्रकारे, बघा 2 2 जा 4, कॅरी 1, 2 7 जा 14, 2 4 जा 8, 2 3 जा 6, परत 1 उरले आणि ह्याला आपण बाकी म्हणतो किंवा रिमाइंडर म्हणतो, बरोबर आहे ना? जे इंग्लिश स्कूल वाले स्टुडंट आहेत त्यांना इंग्लिश मध्ये पण सांगणार आहे मी आणि मराठीवाल्यांना मराठीत सांगणार आहे. तर ही 1 आपली रिमाइंडर आहे किंवा बाकी. मग इथं पॉईंट घेऊन आपल्याला ह्याच्यावर 0 घ्यायचा होता आणि 2 5 जा 10 घ्यायचं होतं. हे दोन्ही प्रकारचे एक्झाम्पल्स आपण पाहिले होते आणि ह्याची खूप सारी प्रॅक्टिस पण आपण केली होती आणि तुम्हाला समजलं पण होतं. आणि मी होमवर्क मध्ये सांगितलं होतं की हे सगळे जे एक्झाम्पल्स आहेत ह्या एक्झाम्पल्सचं रिव्हिजन करून या. मग जेवढे एक्झाम्पल्स मी या क्लासमध्ये लेक्चरमध्ये सोडून घेतले तुमच्याकडून किंवा आपण सोडवले तेच तुम्हाला घरी परत एकदा सोडवायचे होते आणि नक्कीच तुम्ही ते चांगल्या प्रकारे सोडविलेले असतील. नसतील सोडवले तर ते मागच्या लेक्चरच्या प्रॅक्टिस करूनच पुढचं लेक्चर करत जा. काही जणांना असं वाटत असेल की आपण लेक्चर केलं आणि त्या लेक्चरमध्ये ज्या शिकवलेल्या गोष्टी लगेच आपल्याला येतील, तर नाही येणार. तुम्ही गलत आहात, 100% तुम्ही गलत आहात. ह्या लेक्चर मधल्या काही गोष्टी तुम्हाला येतीलही, पण ज्या एकदम महत्वाच्या गोष्टी आहेत, ज्या कन्सेप्च्युअल गोष्टी आहेत, ज्या गोष्टी तुम्हाला समजून घेणं एकदम महत्वाचं आहे त्याच गोष्टी तुम्हाला समजणार नाहीत आणि मग परत पुढच्या लेक्चर्स मध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येईल. त्याच्यामुळे अगोदरचे लेक्चर्स करत जा आणि त्याच्यामध्ये दिलेला होमवर्क सुद्धा करत जा आणि प्रत्येक गोष्ट लेक्चर मधली अगोदरच्या, पुढच्या, मागच्या समजून घेत जा, जेणेकरून तुमचं नवोदयचा बेस अजून स्ट्रॉंग बनेल आणि नवोदय तयारीला तुम्हाला अजून छान होईल. ठीक आहे, चला तर आजचं लेक्चर आपण सुरू करू. आजच्या लेक्चरचा पहिला पॉइंट आहे आणि सर्वात महत्वाचा पॉइंट आहे की आजच्या लेक्चरचा सर्वात महत्वाचा पॉइंट आहे भाज्यामध्ये पॉइंट आल्यावर. सर भाज्यामध्ये आमच्या घरी खूप साऱ्या भाज्या बनतात, त्या तर कोणताच पॉइंट येत नाही, घरच्या भाज्यांमध्ये नाही. काल मी तुम्हाला सांगितलं होतं भाज्य आणि भाजक, भाज्य आणि भाजक. बघा एकदा परत सांगतो, अशा प्रकारचा भागाकार तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जर मी असं काहीतरी लिहिलं, ठीक आहे, असं काहीतरी लिहिलं तर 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 हा काय असतो रे, हा काय असतो, भाज्य असतो. काय असतो, भाज्य. काल मी तुम्हाला सांगितलं होतं भाज्य. आणि हा 5 जो आहे हा काय असतो रे, भाजक असतो. ठीक आहे, नंतर वरती जे उत्तर येणार आहे त्याला आपण काय म्हणतो रे, त्याला आपण भागाकार म्हणतो. हे काल मी सगळं सांगितलंय पण परत एकदा सांगायलो. आणि ह्याला सॉल्व्ह करत करत त्याची बाकी 0 उरणार आहे, तर त्या बाकीला आपण सॉरी त्या गोष्टीला आपण काय म्हणतो रे, बाकी म्हणतो. बरोबर आहे. ह्या चार गोष्टी तुम्हाला विसरायच्या नाही. पहिली गोष्ट, ज्याने तुम्ही पुढच्या गोष्टीला भागवत आहात त्याला भाजक म्हणतात, ज्या गोष्टीला भागवत आहात त्याला भाज्य म्हणतात, येणाऱ्या उत्तराला भागाकार म्हणतात आणि जे खाली उरलंय इथं 0 उरल किंवा 1 काय पण उरल, उरलेली संख्या तिला तुम्ही बाकी म्हणतात. ठीक आहे, तर आपला तोच पॉइंट आहे की जर भाज्यामध्ये पॉइंट आला तर, ठीक आहे, भाज्यामध्ये पॉइंट आला तर भागाकार कसा सोडवायचा, खूप सोपं आहे. टाकू आपण पॉइंट, चला पॉइंट टाकू. दिसतंय का मला पाहू द्या एकदा, हा दिसतंय, ओके. चला, जर भाज्यामध्ये पॉइंट असला तर, ठीक आहे, भाज्यामध्ये पॉइंट असला तर कशा प्रकारे भागाकार सोडवायचे सर आम्हाला एकदा सांगा. सांगतो, टेन्शन घेऊ नका. आता भाज्यामध्ये म्हणजे तुम्हाला एवढी गोष्ट तर कळाली, वरच्या संख्येमध्ये पॉइंट आला तर तुम्हाला काय करायचंय. ठीक आहे, मग बघा आता वरच्या संख्येमध्ये वाटल्यास तर इथे लिहू का, भाज्यामध्ये म्हणजे वरील संख्येत. आता काही खूपच इंटेलिजंट विद्यार्थी, त्यामुळे त्यांच्यासाठी मला परत एकदा लिहावं लागतंय, पण आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन चालायचंय. ज्या विद्यार्थ्यांना थोडं समजायला प्रॉब्लेम जाते त्यांना पण आपल्याला सोबत घेऊन चालायचंय, कोणालाही मागे ठेवायचं नाही, प्रत्येकाचा बेस कंप्लीट करायचा आहे. तर वरील संख्येत पॉईंट आला सर, एक एक्झाम्पल सांगतो मी, चला तुम्ही माझ्या पाठीमागं बघू अगोदर. काही जण ज्यांना येत आहे ना ते लगेच ट्राय करा. 54.232 डिवायडेड बाय 2 म्हणजे 54.232 भागिले 2 अशा प्रकारचं आपलं एक्झाम्पल आहे. बघू कोण कोण ट्राय करतंय, पॉज करून ट्राय करा ज्यांना येते ते, ज्यांना नाही येत त्यांना तर मी सांगणारच आहे. झालं, सांगू पहा काय करायचंय, लय सोपं आहे. ठीक आहे, आता इथं पॉईंट आला म्हणून घाबरून जायचं नाही, बरोबर आहे, बिलकुल घाबरायचं नाही. काय करायचं, अगोदर आपण दोन्ही जसं ह्याला कापत होतो तसं कापायचं. बे दोन्ही 4, उरला किती 1, बे सती 14. बघा ह्या पॉइंटच्या अलीकडच्या संख्येला आता आपण कापून टाकलं, बरोबर आहे. पॉइंटच्या जी अलीकडची एकदम त्याला चिटकून जी संख्या होती 4, तिला आपण कापून टाकलं. मग कापून टाकलं की लगेच उत्तरामध्ये सुद्धा पॉइंट घ्यायचा, समजायले. मग आता हे पुढचं कशाला तसं, बे एक बे, परत बे एक बे, एक उरला, बे सकून 12. काय अवघड नाही. परत एकदा सांगतो, जिथं आपला प्रश्नामध्ये पॉइंट आहे आणि काटता वेळेस त्याच्या अगोदरची संख्या जर आपण काटली की लगेच उत्तरात पॉइंट द्यायचा. अजून एक एक्झाम्पल सांगतो, टेन्शन घेऊ नका, खूप सारे एक्झाम्पल देणार आहे. चला एक्झाम्पल नंबर 2 बघा, 5936.5 डिवायडेड बाय 5. ओके सर, आता हे कसं करायचं, तसंच सेम तुम्ही एकदा पॉज करून ट्राय करा आणि मी पण सांगतो. केलं पॉज करून ट्राय, चला मी सांगतो आता. बघा 5 1 5, सर ठीक आहे, 5 1 5, ठीक आहे, किती उरले 4 उरले, 5 8 40, किती उरले 3 उरले, 5 7 35. बघा पॉइंटच्या अगोदरची संख्या कटली ना, कटली ना, मग लगेच इथं पॉइंट घ्यायचा. ठीक आहे, कटल्याच्या नंतर जे जी जी जे भाग तुम्हाला काटायला ना त्याचं इथं उत्तर लिहायचं, नंतर पॉईंट द्यायचा, नाहीतर काय देणार अगोदरच पॉईंट देतील, अगोदर नाही लिहायचा. मग आता इथं उरलंय 1 उरलाय, मग सर आता मी 1 कुठं द्यायचा, 36 होतं, 35चा भाग दिला तर 1 उरणार ना, टेन्शन घेऊ नका, पुढच्या ह्याच्यात एक बिंदास देऊन टाका. किती बनले 15, 5 त्रिक 15, 5 3 जा 50. किती सोपं आहे, काहीतरी अवघड आहे का? अजून आपण 2-3 एक्झाम्पल ह्याचे बघणार आहेत. प्रत्येक गोष्टीचे मी तुम्हाला कमीत कमी 5 एक्झाम्पल घेतोय, त्यामुळे अजून आपण 2-3 एक्झाम्पल बघू. चला एक्झाम्पल नंबर 3 मी लिहितो इथं 2-3 एक्झाम्पल, तुम्ही पॉज करून ट्राय करा, तुम्ही पॉज करून ट्राय करा, लगेच करा, तुम्ही पॉज करून ट्राय करा. मी इथं 2-3 एक्झाम्पल लिहितो. हा, चला हे सगळे तुम्ही पॉज करून ट्राय करा, तुमच्या बरोबर आहेत का पहा. करताय ट्राय पॉज करून? करताय ट्राय? केलं ट्राय? सांगू मी? चला मी सांगतो. बघा आता ह्याला कट करू आपण. चला 5 1 5, किती उरले? 1 उरला. 5 त्रिक 15, किती उरले? 2 उरले. 5 5 25. बघा आपण अगोदर संख्या काढली, लगेच पॉईंट घ्यायचा. ठीक आहे. आता 5 5 25, 27 होते, आपण 25 चा भाग दिलाय म्हणजे 25 चा भाग दिलाय, किती उरतील? 2 उरतील. किती बनले? 21 बनले. ठीक आहे. नंतर 5 4 20, किती उरला? 1 उरला. 5 त्रिक 15, किती उरले रे? 3 उरले. 5 7 35. अशा प्रकारे हे पण उत्तर आलंय. ज्याचं आलंय ते मला कमेंट मध्ये सांगा सर आमचं आलं म्हणून आम्हाला एकदम चांगल्या प्रकारे समजायला, हे पण मला सांगा. चला आता ह्याला 9 ने कट करू आपण. हा सोपं एकदम. चला 9 2 18. आता बघा इथं 9 पेक्षा 6 ही छोटी संख्या आहे म्हणून काय, अरे सॉरी इथं उतरलो. ठीक आहे. 9 2 18, 9 पेक्षा 6 ही छोटी संख्या आहे, बाऊ आला, बाऊ विसरायचा नाही. ठीक आहे. मग आता 67 ला कट करायचंय, 9 8 72 मोठं होतंय, मग 9 7 63. ओके, 9 7 जा 63, मग 9 7 जा 63, किती उरले? 4 उरले. पण आपण इकडचं कट केलंय म्हणून लगेच पॉईंट घ्यायचा. मग आता 9 5 45, 9 5 45, बरोबर आहे. काय प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये? सगळं दिसायला सगळ्यांना? ओके दिसायला. हा 9 5 45. मग आता पुढे 4 आहे, माहिती आहे ना तुम्हाला, छोटी संख्या आली बाऊ घ्यायचा, आणि छोटी संख्या आल्यानंतर बाऊ घेतल्यानंतर आता आपण बघितलं होतं की 4 ला भाग जात नाही म्हणून उत्तरामध्ये पॉईंट घेऊन 0 घ्यायचा आहे, बरोबर आहे. पण उत्तरामध्ये ऑलरेडी पॉईंट आहे, मग परत पॉईंट घ्यायची गरज नाही, परत पॉईंट घ्यायची गरज नाही. मग काय करायचं सर? मग परत आपल्याला काय करायचंय, एक 0 घेऊन इथं 0 घ्यायचा आहे. ठीक आहे. मग 9 2 18, 9 3 27, 9 चौक 36, 9 4 36, किती उरले इथं लिहून, अरे मी इथं लिहिलो सॉरी, 9 4 36, परत किती उरले? 4 उरले. परत मनान 0 घेतला, 9 4 36, बरोबर आहे. काय प्रॉब्लेम? काय प्रॉब्लेम? बिलकुल नाही. 9 4 36. ओके. मग आता परत किती उरले? 4 उरले. परत 0 घेतला, 9 4 36. अशा प्रकारे हे गणित पुढेच येत राहणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं वर तुम्हाला काय करायचं, अशी आडवी रेष द्यायची आहे, जेणेकरून ह्याचा अर्थ असा होतो की हे गणित पर्यंत पण तसं तसंच येणार आहे, म्हणून आम्ही आडवी रेष देऊन त्याला थांबवलेलं आहे. चला ह्याला ट्राय करू. बघा 5 1 5, किती उरले? 2 उरले. 5 4 20, किती उरले? परत 2 उरले. 5 4 20, किती उरले? आता 1 उरला. 5 त्रिक 15, किती उरले?
काहीच नाही उरलं आणि पॉइंटच्या अगोदरची संख्या भेटली म्हणून लगेच इथं पॉईंट द्यायचा. ठीक आहे, मग आता आपल्याला 12ला कापायचे 5 ने, पण एक ही छोटी संख्या आहे म्हणून बाऊ. ठीक आहे, परत 5 दोन्ही 10, आता किती उरला? 2 उरला. आता ऑलरेडी पॉइंट आला उत्तरात म्हणून आपल्याला मनाने 0 घ्यायचा आहे आणि 5 चौक 20. आणि इथं पण मला वाटतं 1 0 आपण उगाच एक्स्ट्राचा दिला, त्याची पण गरज नाही. ठीक आहे, अशा प्रकारे एक्झाम्पल 5 4 3 2 1, नंतर थोडं अवघडात गेलो होतो, हे थोडे वेगळ्या टाईपचे होते, ऑलरेडी पॉइंट आल्यावर परत पॉइंट द्यायची गरज नाही, अशा टाईपचे होते. इथं थोडं वेगळा टाईप होता. सगळे भारी भारी एक्झाम्पल्स मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मी तुमची लेवल अप करत आहे. Level up, level up, level up, level up म्हणजे काय की एक एक्झाम्पल तर मी सगळ्यात अगोदर सोपं घेतोय आणि नंतर जसे जसे आपण एक्झाम्पल पाहतो त्यांची लेवल वाढत जाते. जसे की गेम मध्ये लेवल वाढते पहा, सांगितलं होतं मी तुम्हाला, खूप वेळा सांगितलं ते सबवे सर्फरचा गेम ट्रेन मध्ये त्याची लेवल कशी वाढते, जसा जसा गेम पुढे जातो अवघड बनत जातो. काही जणांना टेम्पल रन खेळायची सवय असेल, टेम्पल रन माहिती आहे ना, तर तसंच आपल्याला पण अभ्यासात लेवल अप करायची, हार मानायची नाहीये, बिलकुल हार मानायची. गणित चुकलं परत ट्राय करायचं, गणित चुकलं परत ट्राय करायचं. ओके, चला अशा प्रकारे जर भाज्यामध्ये पॉइंट आला तर कसं सॉल्व्ह करायचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पॉज करून पॉज करून लिहून घ्या सगळं आणि पुढचा पॉइंट आपण घेऊ. पॉज करून लिहून घ्या. घेतलं पॉज करून लिहून? चला रफ करू, रफ करू, चला रफ करतो. 1 2 3 रफ करतो. पुढचा पॉइंट, पुढचा पॉइंट. आता पहा, आता ह्या पॉइंट मध्ये आपण बघितलं जर भाज्यामध्ये पॉइंट आल्यावर काय करायचं. ठीक आहे, पुढच्या पॉइंट मध्ये आपण बघू जर भाजकामध्ये पॉइंट आला तर, भाजकामध्ये पॉइंट आला तर. ठीक आहे, चला जर भाजकामध्ये, आता भाजक काय माहिती ना, ती खालची संख्या. ठीक आहे, भाजकामध्ये पॉइंट असला तर, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता भाजकामध्ये पॉइंट असला तर काय करायचं, नोट करा तुम्ही लवकर लवकर आणि मी एक्झाम्पल घेतो. पहिले example, example number first, 5 4 3 2 divided by 0.2.
ठीक आहे सर, सोपं आहे, एकदम सोपं आहे. बघा आता भाजक म्हणजे खालची संख्या आणि त्याच्यामध्ये पॉइंट आलाय, मग काय करायचं? एकदम सोपं आहे, टेन्शनच घ्यायचं नाही. रूल लक्षात ठेवा, जर भाजकामध्ये पॉइंट असला तर बघायचं किती स्तर सोडून पॉइंट आहे रे, एक स्तर सोडून पॉइंट आहे, म्हणजे ह्या साईडनी किती स्तर सोडून पॉइंट आहे, एक स्तर. सगळ्यांना कळाले, शेंबड पोरग पण सांगन, मग तुम्ही शेंबडे आहेत का बघा, एक स्तर सोडून पॉइंट आहे. मग जर एक स्तर सोडून पॉइंट असला की वरती एक झिरो घ्यायचा, घ्याल एक झिरो, ठीक आहे, आणि ह्या पॉइंटला कट करून टाकायचं, पॉइंटला कट करून टाकायचं. मग हे काय बनलं, 0 2 0 2 0 2 0 2 म्हणजे काय, नॉर्मल आपलं 2, पुढच्या झिरोला अशी काय व्हॅल्यू नाही, कळायलंय ना? ठेवला जरी तरी पण ठीक, नाही ठेवला तरी पण ठीक. मग आता 2 ने तर तुम्हाला ह्याला कट करता येईल. हो सर, आता तर एकदम सोपंच गणित बनलं की पॉइंट हे बा, सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय, गणितामधून जर भाजकामध्ये पॉइंट आला ना तो पॉइंट आधी उडवून टाकायचा, कारण भाजकामधला पॉइंट जरा डेंजरस असतो. काय डेंजरस असते ते पुढे गेलो मी सांगतो, पण इथं आपल्याला सोप्या पद्धतीने उडवता यायलाय. बघायचं किती स्तर सोडून पॉइंट आहे उजव्या साईडने, ही उजवी साईड जाऊ तुम्ही बोर्डकडे बघायला, मग किती वेळा किती स्तर, एक स्तर सोडून पॉईंट आहे, एक झिरो द्यायचा. आणि मुद्दा म्हणून मी वेगवेगळ्या कलरचा पेनचा युज करायलो, मग तुम्हाला अजून भारी फील येईल. ठीक आहे, चला बे दोन्ही 4, किती उरला, 1 उरला, बे सती 14, परत बे एक बे, किती उरला, 1 उरला, बे सकून 12, आणि वरचा झिरो जशाला तसा द्यायचा उत्तरात. काही प्रॉब्लेम? एकदम सोपं होतं, चालेल, तुम्ही लिहून घ्या, समजलं तुम्हाला? अजून एक एक्झाम्पल ट्राय करू, चला एक्झाम्पल नंबर 2 अजून ट्राय करायचं आपल्याला, खूप सारे एक्झाम्पल ट्राय करायचे. मी नोट डाऊन केलेले एक्झाम्पल घेऊ का? चला मी नोट डाऊन केलेले एक्झाम्पल घेतो, एकदा तेच लिहून घेतो सगळे, मी नोट डाऊन केलेले, एकदा नोट डाऊन केलेले एक्झाम्पल घेतो मी सगळे, म्हणजे मला आठवायची गरज नाही पडणार, आपला टाइम वेस्ट होणार नाही. चला अशा प्रकारे मी असे 2-3 एक्झाम्पल नोट डाऊन केलते, कारण हे सोपं आहे. चला पहा आता इथं काय करायचं बघा, किती स्तर सोडून पॉईंट आलाय सर, इथं पण एक स्तर सोडून पॉईंट आलाय, मग एक झिरो इथं एक्स्ट्रा द्या आणि पॉईंट काढून टाका. काढला पॉईंट. आता हे काय बनलं, 12 बनलं, 12 बनलं, आणि 12चा टेबल सगळ्याला यायला पाहिजे, ज्याला येत नाही त्यांच्यासाठी इथे लिहितो. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला 30 बाय 300 टेबल, 30 पर्यंत टेबल मी ऑलरेडी पाठ करायला सांगितले, ते करायचे तुम्हाला. चला 12 ने आपण कट करू, 12 1 12, किती उरले, 5 उरले. आता 12च्या पाड्यामध्ये 55 पेक्षा कमी काय, 48 आहे. 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, ठीक आहे, 12 4 48. आता बघा 55 मधून 48 गेले, किती उरतील, 7 उरतील, बरोबर आहे. चला मग आता 12 सकून 72 आहे बघा, 62, सॉरी 72, 12 सकून 72, किती उरले, 2 उरला. 12 2 24 मोठं होईल म्हणून आपल्याला फक्त घ्यायचंय 12 1 12, किती उरले, 10 उरले. 12 8 96, किती उरले, 4 उरले.
ठीक आहे सर, पॉईंट घेऊन 0, हा 12 2 24, 12 त्रिक 36, परत 4 उरले, परत 0, 12 त्रिक 36. मग हे असं करत राहणार आहे, करत राहणार आहे, म्हणून वर असं आपल्याला रेट द्यायची. कळालं? जर भाजकामध्ये पॉइंट आला तर काय करायचंय? सोपं आहे. हे थोडं वेगळ्या टाईपचं आहे, हे पण करून घेऊ. बघा भाजकामध्ये किती स्तर सोडून पॉइंट आहे रे? इकडून 1 2 3 स्तर सोडून इथं पॉइंट आहे. मग काही प्रॉब्लेम नाही, वर 3 0 घ्या आणि हे पॉइंट उडून टाका. मग हे काय बनलं? 0 0 0 5. इकडे किती 0 आले तरी व्हॅल्यू नाहीये, म्हणजे काय उरलं फक्त खाली 5. 5 ने कट करता येईल. चला 5 1 जा 5, कॅरी 2, 5 5 जा 25. आता इथे एक ही छोटी संख्या आहे म्हणून 52. हा 5 2 जा 10, किती उरले 2. 5 5 जा 25, किती उरले 3. हा 5 7 जा 35, किती उरला 1. 5 2 जा 10, किती उरले 4. 5 8 जा 40, किती उरले काहीच नाही, वर 2 0 उरले, ते जशा तसे देऊन टाका. काही अवघड आहे का? जर भाजकामध्ये पॉइंट आला काहीच अवघड नाही, खाली फक्त जितके स्तर सोडून पॉइंट आहे ते पॉइंट कट करायचा, वर तितके 0 द्यायचे. चालेल, सोपं आहे. जर भाज्यामध्ये जरी पॉइंट आला तरी आपल्याला कळालंय कसं सॉल्व्ह करायचंय. जर भाजकामध्ये जरी पॉइंट आला तरी आपल्याला कळालंय कसं सॉल्व्ह करायचंय. सर जर दोन्हीमध्ये पण पॉइंट आल्यावर मजा येईल, करून बघायचं. चला मी ऍक्च्युअल मध्ये नोट डाऊन नाही केलं ते, पण आपण चला करून बघू दोन्हीमध्ये पण पॉइंट आला तर. ठीक आहे, माझ्या आता लक्षात आलं जस्ट तुम्हाला शिकवता शिकवता. अरे यार हे ठीक आहे, थोडं काय करा पाठीमाग घ्या आणि पॉज करून लिहून घ्या. तुम्ही पाठीमाग घेऊ शकता, काही टेन्शन नाही. बघा जर दोन्हीमध्ये पण पॉइंट आल्यावर सर काय करायचं? भारी पॉइंट आहे यार, भारी भारी भारी. मी जेव्हा नोट्स बनवत होतो तेव्हा हे माझ्या लक्षातच आलं नाही. चला असू द्या, आता तर आलं ना. जर भाजकामध्ये आणि भाज्यामध्ये दोन्हीमध्ये पॉइंट आल्यावर भाजक आणि भाज्य दोन्हीमध्ये पॉइंट असल्यावर, ठीक आहे, भाजक आणि भाज्य दोन्ही मध्ये पॉइंट असल्यावर सर मजा येणार आहे हे सॉल्व्ह करायला. हो बाळांनो, बिलकुल मजा येणार. चला एक्झाम्पल नंबर 1, एक्झाम्पल नंबर 1, 5.1232 हा डिवायडेड बाय 0.02. वेगवेगळे एक्झाम्पल घेतो मी, मला आठवू द्या, मला आठवू द्या. तोपर्यंत तुम्ही ट्राय करू शकता, ज्यांना येते ते, नाही येत त्यांना तर मी सांगणारच आहे. 176.12 डिवायडेड बाय 0.5. ठीक आहे, एक्झाम्पल नंबर 3, 1.70001 divided by 0.005. चला तीन एक्झाम्पल सॉल्व्ह करू, एकदम सोपे आहेत, एकदम सोपे आहेत. दिसतंय? हा दिसतंय, काय प्रॉब्लेम नाही. घेतले लिहून? लिहून घ्या, लिहून घ्या, लिहून घ्या आणि ट्राय करा. चला मी एकदा पाणी पितो, तोपर्यंत तुम्ही ट्राय करा. मजा येईल ना लेक्चर्स मध्ये, बोरिंग नाही व्हायला. किती मस्त मध्ये आपण नव्या नव्या गोष्टी शिकायलो आणि आपलं जे बेसिक आहे ते आपण छानपैकी कंप्लीट करून घ्यायलो. आणि जेव्हा तुम्ही नवोदय शिकायला सुरू करताना, जेव्हा आपल्या नवोदयचा सिलेबस सुरू होईल ना, म्हणजे जे आपल्या पुस्तकामधले धडे सुरू होते, तेव्हा तुम्हाला इतकं भारी वाटणार आहे की तुम्हाला कळणार बी नाही की हे कसं काय एक्झाम्पल सॉल्व्ह होईल. ज्या बेसिक गोष्टी होत्या त्या ऑलरेडी आपल्या क्लिअर झाल्यात, म्हणून नंतर तिथं प्रॉब्लेम येणार नाही. पण तुम्हाला प्रामाणिकपणे अभ्यास करायचा आहे. असं नाही की आता तुम्ही तुमच्या घरच्यांना कळालं मी युट्यूब वरती शिकवतोय आणि ते तुम्हाला माझं लेक्चर लावून दिले आणि काही शेंबडे लेकरं, तुम्ही नाही हा, काही तुमच्यातले शेंबडे, सगळेच नाही, काही शेंबडे लेकरं काय करतील की लेक्चर चालूच असताना लेक्चर बंद करतील, जाऊन पिक्चर बघतील, गेम खेळतील. असं करू नका. तुमचे पॅरेंट्स तुमच्यावर विश्वास ठेवायलेत, मम्मी पप्पा विश्वास ठेवायलेत, तर लेक्चरच करा. आणि किती मस्त यार, मस्त एकदम आपण हसत खेळत शिकायलो, काही प्रॉब्लेम नाहीये. चला आता दोन्हीकडे पण पॉइंट आलाय, वरती पण पॉइंट आलाय, खालती पण पॉइंट आलाय, भाज्यामध्ये पण पॉइंट आलाय आणि भाजकामध्ये पण पॉइंट आलाय. काय करायचं सर? अब क्या कर दिया जाए, छोड़ दिया जाए या मार दिया जाए? अब मारेंगे, क्योंकि नाम ही है इसका काटा काटी, छोड़ मतलब छोड़ तो नहीं सकते, बिल्कुल इसको मारना ही है अपन को, ठीक है. जब ऊपर पॉइंट आएगा नीचे पॉइंट आएगा तब क्या करना है सर? सर आप हिंदी में चले गए, हमारा लेक्चर मराठी में है, पता है मुझे. बघा वरी पॉइंट आहे, खाली पॉइंट आहे, मोजा किती स्थळ सोडून पॉइंट आहे, खाली दोन स्थळ, वरी 1 2 3 4 वेगवेगळे स्थळ आहेत, वरी 1 2 3 4 स्थळ आहेत, खाली 1 2 स्थळ आहेत. आता स्थळांना आपल्याला करायचंय बॅलन्स, ज्या जागा आहेत ना त्यांना बॅलन्स करायचंय. बॅलन्स बॅलन्स कळतंय ना, तराजू तराजू. इकडे जर एखादी गोष्ट टाकली, जसं हे पेन आहे असं खाली जाते, मग जर परत आपण इकडे एखादी गोष्ट टाकली, ही गोष्ट ही साईड खाली जाते, बरोबर आहे का नाही? तसं आपल्याला काय करायचंय, इथं ह्याला बॅलन्स करायचंय, कोणतीच साईड खाली वर नाही गेली पाहिजे. मग इकडं 4 स्थळ सोडून पॉईंट आहे, इकडे 2 स्थळ सोडून पॉईंट आहे, इथं 2 0 आपल्याला मनाने द्यायचं, मनाने द्यायचं का? कारण इथं आपल्याला 4 स्थळ कंप्लीट करायचे. वर 4 स्थळ झाले, खाली पण 4 स्थळ झाले, पॉइंट कटून गेला, पॉइंट कटून गेला. सर भारी यार, हे पॉइंट कटून गेल्यावर काय उरलं बाळांनो? 0 0 2 0 0. मग अगोदरच्या झिरोंना असं पण काय व्हॅल्यू नाही, त्यांना आपण पुसून टाकू, मारून टाकू. मग आता हे बघा आपलं ते गणित आलं, त्या पॉइंट आपला पॉइंट आठवतो, जर खालच्या संख्येमध्ये 0 असतील तर. आता हे तर करता येते, मग अगोदर 2 ने कट करायचं, बे दोन्ही 4, उरला 1, बे पंचे 10, उरला 1, बे सकून 12, परत बे एक बे, उरला 1, बे सकून 12. आणि हे जे खालचे 2 झिरो आहेत, किती स्थळ पाठीमागे यायचंय? 2 स्थळ. आठवतंय ना? इथं पॉइंट द्यायचा आहे. त्याच्यामुळेच म्हणतोय अगोदर पाठीमागचे लेक्चर ज्यांनी केले नाही ते पाठीमागचे लेक्चर जाऊन करा. असं पाठीमागच्या लेक्चर मधल्या गोष्टी पुढे येतात. सर आता हे कसं? सेम बॅलन्स करू. वर 2 स्थळ आहेत, खाली 1 स्थळ आहे, खाली 1 झिरो मनाने द्या. मग पॉइंट उडून गेला. अगोदरच सांगितलंय पॉइंटला ठेवायचं नाही, पॉइंट एक धोकादायक गोष्ट आहे, त्यामुळे पॉइंटला उडून टाकायचं. मग चला ह्या झिरोची व्हॅल्यू कटली. चला आता 5 ने कट करू. 5 त्रिक 15, 5 त्रिक 15, किती उरले? 2 उरले. 5 सॉरी हा 2 उरले. 5 5 25, किती उरले? 1 उरला. 5 2 10, किती उरला? 1 उरला. हा आणि परत 5 2 10, किती उरले? 2 उरले. आता पॉइंट घेऊन 0, 5 चौक 20, 5 4 20. ठीक आहे. मग आता सर इथं ऑलरेडी पॉइंट आलाय आणि एक झिरो पण उरलाय. मग मी तुम्हाला असं पण टाईपचं एक्झाम्पल सांगितलं होतं, हेच पॉइंट एक तर सोडून पाठीमागे जा ह्या झिरो साठी, ह्या झिरोला कट करा आणि इथं पॉइंट येईल. कोणा कोणाला समजलं, कोणा कोणाला समजलं, कोणा कोणाला मजा आली आणि कोणा कोणाचं बरोबर आहे. चला हे पॉज करून ट्राय करा बरं. आता हे तर करू शकता ना यार, किती सोपं आहे. पॉज करून ट्राय करा. चला 1 मिनिट आहे तुमच्याकडे, 1 मिनिट आहे, 1 मिनिट आहे, पॉज करून ट्राय करा. झालं? मी सांगू? चला बघा वर किती स्थळ आहेत रे? 1 2 3 4 5. खाली किती? 1 2 3. मग खाली किती झिरो द्यायचे आपल्याला? 2 झिरो वाढवायचे, म्हणजे 5 आणि 5 स्थळ झाले. पॉइंट कटला, अगोदरच्या झिरोला काही व्हॅल्यू नाही. ओके सर ठीक आहे. चला आता कट करू आपण. 5 त्रिक 15, 2 उरले. 5 4 20. आता पुढं 2 झिरो आलेत ऑलरेडी, जशाला तसे द्यायचे. एक छोटी संख्या आहे, बाऊ आहे, म्हणून परत एक झिरो द्यायचा. चालेल. मग पॉइंट घेऊन एक वर झिरो द्यायचा आणि 5 2 10, परत हे खाल 2 0 उरले. उल्लूच्या डोळ्यासारखे, उल्लू माहिती ना, उल्लू उल्लू माहिती ना, घुबड घुबड, घुबडाच्या डोळ्यासारखे दिसायलेत ना. आपण ह्याला छानपैकी चष्मा बनवायचा का? चला आपण ह्याला चष्मा बनवू. तारक मेहता का उलटा चष्मा बघतात ना तारक मेहता, मी तर बघतोय, मजा येते. ठीक आहे. तर आता हे 2 झिरो उरलेत, मग इथून पॉईंट किती स्थळ पाठीमागे येणार? परत 2 स्थळ, म्हणजे कुठे येणार पॉईंट? इथं. अशा प्रकारे हे पण एक्झाम्पल झालं. बघा तिन्ही पण एक्झाम्पल छान होते, पण हे जरा मला आवडलं एक्झाम्पल, म्हणूनच मला तुम्हाला थोडा वेळ मागितला होता की मला आठवू द्या एकदा. आणि हे पॉईंट बनला यार आपला, शिकवता शिकवताच पॉईंट बनला आणि इम्पॉर्टंट पण होता. तुम्हाला हे पण कळालं, भाज्यामध्ये पॉईंट आला तर कसं सोडवायचं, भाजकामध्ये पॉईंट आला तर कसं सोडवायचं, आणि दोन्हीत पण पॉईंट आला तरी कसं सोडवायचं. आजचं लेक्चर इथंच थांबू. आजच्या लेक्चरमध्ये ज्या मला गोष्टी शिकवायच्या होत्या मी सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या. तरी एकदा नोट्स मध्ये बघू द्या काय राहिलंय का.
हा नाही झालंय, मी ऑलरेडी ना हे पॉईंट आपल्याला आजच्या लेक्चर मध्ये घ्यायचाच नव्हता, मी नोट्स बनवतोय माझ्या लक्षातच नव्हता आला, पण सहज मी तुम्हाला चर्चा करीत तुमच्यासोबत बोलता बोलता मला कळालं की जर खाली आणि वर दोन्हीकडे पण पॉईंट आल्यावर काय करायचं, तर असं करायचं. समजलं? मजा आली, एकदम छान लेक्चर होतं. जर आवडलं असेल तर लाईक करा आणि तुमच्या जे तुमचे मित्र असतील ज्यांना ह्या सगळ्या गोष्टींमध्ये लय प्रॉब्लेम असेल, वर्गात बसल्या बसल्या ते तुम्हाला म्हणत असतील की यार मला भागाकाराच येत नाही, मला पॉईंट येत नाही, मला असं येत नाही, तर त्याला हे लेक्चर पाठवून द्या किंवा त्याला शाळेत गेल्यावर सांगा, क्लासमध्ये गेल्यावर सांगा की बाबा युट्यूबला एक आमचे सर आहेत, त्यांचं नाव आहे ओंकार सर, किंवा आपल्या चॅनलचं नाव सांगा JS Vidyalaya Omkar Thete, आणि त्यांना सांगा हे सगळे लेक्चर करायला, कारण आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन पुढे चालायचंय, सगळ्यांना छानपैकी शिकवायचंय. तर आजचं लेक्चर इथंच थांबू बाळांनो. आजसाठी पण होमवर्क नाहीये तुम्हाला, हेच आजचे जितके आपण एक्झाम्पल सॉल्व्ह केले लेक्चरमध्ये, क्लासमध्ये, ते सगळे एक्झाम्पल तुम्हाला परत मनाने घ्यायचे आणि परत मनाने ट्राय करायचे. ठीक आहे, प्रामाणिकपणे करायचे सगळ्यांना, कारण जे विद्यार्थी प्रामाणिकपणे करतील तेच विद्यार्थी नवोदयला लागतील. नवोदय छोट्या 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 मेहनतीने बनणारी गोष्ट आहे. तुम्हाला असं वाटत असेल की आता काय, आता फक्त सुरुवात आहे, बघू नंतर अभ्यास करू नवोदयचा, नाही पिल्लांनो, तुम्हाला आधी बेसिक गोष्टी कंप्लीट कराव्या लागतील आणि नंतरच तुम्हाला नवोदयकडे वळावं लागेल. आजच्यासाठी एवढंच, इथंच थांबू. काळजी घ्या, अभ्यास करा. टाटा.